सोलापूरमधील धनगर बांधवांनी एकोणतीस जुलै हा दिवस विश्वासघात दिवस म्हणून साजरा केला. एकोणतीस जुलै दोन हजार चौदा साली धनगर बांधवांना एस टी कोट्यातून आरक्षण देण्याचं गाजर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. मी मुख्यमंत्री झाल्यावर धनगर समाजाला आरक्षण देणार अशी ग्वाही दिली होती. फडणवीस मुख्यमंत्री होऊन अनेक वर्ष झाली, परंतु आजतागायत धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. त्यामुळे धनगर बांधवांनी सोलापुरात विश्वासघात दिन म्हणून साजरा केला. धनगर समाजातील नेते शेखर बंगाळे यांच्या उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून विद्यमान सरकारचा गाजर दाखवून निषेध व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, मी शेखर बंगाळे, एक धनगर समाजाचे एक कार्यकर्ता, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. बावीस दिनांक बावीस जुलै दोन हजार चौदा रोजी सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला बारामतीमध्ये उपोषण सोडताना शब्द दिला होता. धनगर समाजाच्या उपोषण एस टी आरक्षण अंमलबजावणी जे बारामतीमध्ये चाललं होतं त्याला उपोषण करताना शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही एस टी आरक्षणाचा अंमलबजावणी लागू करू, एस टीच्या योजना ज्या आहेत एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आम्ही जाहीर करू अशा प्रकारे. परंतु गेल्या दोनदा मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदा पासून, पण त्यांनी आम्हाला आमचा विश्वासघात घेतला. त्यामुळे आम्ही कालचा एकोणतीस जुलै दोन हजार दोन हजार बावीस रोजी आम्ही बारावा जो काय वर्धापन दिन विश्वासघात धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भातला विश्वासघात दिन आम्ही साजरा केला आणि समाजातील जे काही चीड आहे ती सरकारपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे आणि त्यांना गाजर गाजर दाखवण्यात आलं. त्याचबरोबर जे काय आतापर्यंत सत्ते सत्ताधारकांनी आम्हाला गाजर दाखवलं आणि वेळोवेळी धनगर समाजाची मतं मिळवली आणि त्याचबरोबर आम्हाला केळं दिलं, ते केळं आणि गाजर आम्ही दाखवले. येणाऱ्या काळामध्ये तेच गाजर आणि केळी या सत्ताधाऱ्यांना आम्ही बुके देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर मंत्रिमंडळाचे मंत्री असतील, यांचं स्वागत आम्ही धनगर समाज बांधव आम्ही गाजराच्या बुकेद्वारे आम्ही करणार आहोत. आणि सरकार आमच्या आरक्षणाच्या लढाई येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाची लढाई असेल अशा आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला इशारा देतो.
येळकोट येळकोट. या विश्वासघाती सरकारचं करायचं काय? गाजऱ्याच्या सरकारचं करायचं काय? करायचं काय? येळकोट येळकोट. धनगर समाजाच्या आरक्षण अंमलबजावणी, धनगर समाजाच्या एसटी आरक्षण अंमलबजावणी. या विश्वासघाती सरकारचं करायचं काय? या विश्वासघाती सरकारचं करायचं पुण्यश्लोक राजमाता होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येळकोट आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे, कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय आरक्षणाच्या अंमलबजावणी झालीच पाहिजे. फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. फडणवीस सरकार होश में आओ, होश में आओ.